नमस्कार, स्वागत आहे रीलमध्ये. तर मंडळी, तुमच्या आयुष्यात एक खास व्यक्ती आहे, पण तुमचं अबोला सुरू आहे त्यांच्याशी आणि तुम्हाला काहीच समजत नाही आहे की त्यांच्या मनात काय चाललं आहे, काय नाही. किंवा त्यांना तुम्हाला काही सांगायचं असेल तर आपण जरा टॅरोमधनं बघूया तो काय संदेश असू शकतो. चला बघूया. विचार करा आपापल्या खास व्यक्तीचा, तोपर्यंत मी डेक शफल करत आहे. तर दोन कार्ड्स आलेले आहेत आणि पहिला कार्ड आहे हा. आणि हा कार्ड हे सांगत आहे मंडळी की कुठेतरी ते त्यांच्या आता आतल्या आवाजाचा ऐकायचा प्रयत्न करत आहेत किंवा काही गोष्टी जर काही दडलेल्या होत्या वगैरे तर त्या ते शोधायचा प्रयत्न करत आहेत किंवा त्यांना हे सांगायचं असेल आपण दोघेही मिळून शोधूया, कारण काहीतरी गडबड आहे आणि त्यामुळे आपल्यात वादविवाद गैरसमज झालेत असं त्यांना वाटतं. आणि नक्कीच त्या त्यांच्या आतल्या आवाजाचं ऐकतायत तुम्हाला घेऊन. दुसरा कार्ड आहे हा. आणि हे काही जणांच्या बाबतीत मला दिसत आहे की ते कदाचित तुमची जी खास व्यक्ती आहे ना, ते काहीतरी म्हणतात ना पुढाकार घ्यायच्या तयारीत दिसत आहेत. कदाचित ते तुमच्याशी बोलायला येऊ शकतात किंवा त्यांना असं वाटलं असेल की त्यावेळेस मी काहीतरी पुढाकार घ्यायला हवा होता कशाच्या तरी बाबतीत, मी असंच नको सोडून द्यायला हवं होतं इत्यादी. हे एक असू शकतं. आपण अजून एक संदेश बघूया. तो आहे हा. आणि हा खूपच सकारात्मक असा कार्ड आहे मंडळी. आणि हा कार्ड हेच सांगत आहेत की त्यांच्या मनात खूप सकारात्मकता आहे, म्हणजे त्यांना परत तुमच्यासोबत म्हणतात ना एक संघ करायचा आहे, परत पहिल्यासारखं नातं करायचं आहे, हेच त्यांच्या मनात आहे, हेच त्यांना तुम्हाला एक संदेश द्यायची खूप इच्छा होत आहे. धन्यवाद.